परिषदेसाठी आज आपण सगळेजण आला. मी प्रथमतः आपलं सगळ्यांचं जनता बँकेच्या संचालक मंडळाच्या वतीनं आणि बँकेच्या वतीनं स्वागत करतो. सातारा शहरामध्ये दहा बँका होत्या, त्यापैकी नऊ बँका आज अस्तित्वात नाहीत. रिझर्व्ह बँकेनं नऊ बँकांची लायसन्स रद्द केली. दोन हजार अकरा साली आम्ही जनता सहकारी बँकेमध्ये सत्तेत आलो. चौदा वर्षाचा कालखंड लोटलेला आहे. त्यामध्ये नोटाबंदी, मंदी, कोरोनाचं संकट अशी संकटंसुद्धा बँकेवर येऊन गेली. पण अतिशय उत्तम कारभार आपल्या संचालक मंडळानं केलेला आहे आणि सातारा शहरातून ही बँक आता पुण्यात निघालेली आहे. रिझर्व्ह बँकेनं चार दिवसापूर्वी जनता सहकारी बँकेला पुणे जिल्ह्याचं कार्यक्षेत्र मंजूर केलेलं आहे आणि स्थापनेपासून अनेक संचालकांना आणि सभासदांना असं वाटत होतं की जनता बँकेचा विस्तार हा पुण्या मुंबईच्या दिशेनं झाला पाहिजे आणि संचालक मंडळाची आमच्या भावनाही त्या दृष्टीनं होती की जनता बँकेची वाटचाल पुण्याच्या दिशेनं झाली पाहिजे. त्यामध्ये आपल्याला यश आलेलं आहे. गेल्या वर्षी सहकार आयुक्तांनी आपल्याला पुणे जिल्हा कार्यक्षेत्राला मान्यता दिली होती, पण रिझर्व्ह बँकेची मान्यता आल्याशिवाय त्याला अंतिम शिक्कामोर्तब होत नाही. या दोन दिवसामध्ये रिझर्व्ह बँकेनं सुद्धा आपल्याला मान्यता दिलेली आहे. जनता सहकारी बँक वाचवणं आणि टिकवणं हा मागच्या कालखंडातला कार्यक्रम होता, कारण तब्बल आठ ते साडेआठ कोटी रुपये तोटा जनता बँकेला आम्ही संचालक मंडळ सत्तेत येण्यापूर्वी होता. तो साडेआठ कोटी रुपयाचा तोटा या चौदा वर्षामध्ये आपण भरून काढलेला आहे आणि जनता बँक मजबूत सुस्थितीत आणलेली आहे. दोन हजार तेवीसमध्ये आमचं भागधारक पॅनल तिसऱ्यांदा जनता सहकारी बँकेच्या सत्तेमध्ये आल्यानंतर अमोल मोहिते यांची आम्ही चेअरमनपदी निवड केली ना. अमोल मोहितेंच्या नेतृत्वाखाली सगळ्या संचालक मंडळानं गेल्या दोन अडीच वर्षामध्ये उत्तम काम केलेलं आहे. म्हणजे त्यामध्ये शून्य टक्के नेट एन पी ए हा विक्रमसुद्धा जनता सहकारी बँकेने प्रस्थापित केलेला आहे. त्याचबरोबर रिझर्व्ह बँकेचे सक्षम बँकेचे सगळे निकष जनता सहकारी बँकेनं पूर्ण केलेले आहेत आणि मोबाईल बँकिंगचा प्रस्तावसुद्धा रिझर्व्ह बँकेकडे अंतिम टप्प्यात मंजुरीसाठी आहे. जनता सहकारी बँक ही पुण्याकडे जाण्याच्या दृष्टीनं पहिला टप्पा कार्यक्षेत्र मंजुरीचा आहे आणि संपूर्ण पुणे जिल्हा म्हणजे पुणे जिल्ह्याचा विस्तार हा सातारा जिल्ह्याच्या चौपट पाचपट असेल, पण संपूर्ण पुणे जिल्ह्याचं कार्यक्षेत्र रिझर्व्ह बँकेनं आपल्याला मंजूर केलेलं आहे. पुढच्या सहा महिने ते एक वर्षामध्ये पुण्यामध्ये सुद्धा जनता सहकारी बँकेची एक शाखा सुरू होईल आणि टप्प्याटप्प्याने चार ते पाच शाखा पुणे जिल्ह्यामध्ये आपण सुरू करणार आहोत. जनता बँकेची ही वाटचाल म्हणजे सातारा शहर वेगानं पुण्याकडे निघालेलं आहे. तर तिथं जी काय आपली पुण्यात लोकं जात आहेत, स्थायिक होत आहेत, त्यांना आपल्या घरची बँक, हक्काची बँक व्यवहारासाठी, व्यवसायासाठी मिळावी हा दृष्टिकोनसुद्धा त्याच्या पाठीमागं आहे. आणि साताऱ्यातली ही एकमेव आर्थिक संस्था आहे, सरकारातली संस्था आहे की जी बँकिंग स्वरूपात आता महाराष्ट्रभर भविष्यात आपला विस्तार करेल. सगळ्या सभासदांचा आम्हाला यासाठी पाठिंबा राहिलेला आहे. कठोर निर्णय घेतल्यानंतर सुद्धा सभासद आमच्या पॅनलच्या पाठीशी उभे राहिले, कारण शेवटी बँकेचा विकास करायचा असेल तर आपल्याला कठोर निर्णय, कडक प्रशासन घेऊनच काम करावं लागतं. दोन चार जणांचं हित बघून आपल्याला चालत नाही. व्यापक हित जेवढे सभासद आहेत, ठेवीदार आहेत, त्यांचं हित बघावं लागतं आणि हे हित जपल्याशिवाय उत्तम कारभार केल्याशिवाय रिझर्व्ह बँक कुठल्याही कार्यक्षेत्र वाढीला मान्यता देत नाही. त्यामुळे स्थापनेनंतर जवळपास बासष्ट वर्षांनी सातारा जिल्ह्याच्या बाहेर आपलं कार्यक्षेत्र होते, त्याचा आम्हाला आनंद आहे. आणि यामध्ये आमचं जे सगळं संचालक मंडळ आहे, आनंदराव कनसे आहे, डॉक्टर चेतना मजगावकर आहेत, माधव सारडा आहेत, जयवंत दादा भोसले, जयेंद्र चव्हाण आहेत आणि आत्ता व्यासपीठावर असलेले सगळे नाना वाचल आणि बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे आमचे सगळे सहकारी आहेत आणि सगळे कर्मचारी, म्हणजे आमच्या कर्मचाऱ्यांची युनियन आहे, कर्मचारी अगदी शिपायापासून मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल जठारपर्यंत सगळ्यांची साथ लाभल्यानंतरच हा निर्णय आम्हाला घेता आलेला आहे. आणि आपल्या सातारकरांच्या दृष्टीनं अभिमानाची गोष्ट आहे की सातारची बँक ही पुण्याकडे निघाली. पुण्याच्या, मुंबईच्या, ठाण्याच्या बँका साताऱ्यात येतात, पण सातारची बँक पुण्याकडे कधी गेलेली नव्हती. त्यामुळे ही अभिमानास्पद कामगिरी सातारकरांच्या दृष्टीनं आहे की ऐन दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर जनता बँकेचं सुद्धा एक वेगळं सिमोल्लंघन कार्यक्षेत्राच्या दृष्टीनं झालेलं आहे. मोबाईल बँकिंगला मंजुरी आल्यानंतर आपण पुण्यामध्ये शाखा काढणार आहोत आणि पुण्यातले सुद्धा लोक सभासद नवीन होणार आहे, हे आपल्या बँकेला डोक्यावर घेतील असा मला विश्वास वाटतो.
इथं काय असेल इथं हजार.